मैत्रिणींनो, आमच्याकडे गेली लाईट आणि आमटी करायची तर आमटीला थोडंसं वाटण पाहिजे ना, कांदा, खोबरं, लसूण ह्याचं. तर मग आता ते खलबत्त्यात कुटणं चालू आहे, कारण काही पर्याय नाही आहे. आता ते झालं कचा कचा कुटून आणि मग मोठ्या कढईमध्ये फोडणी देणं आहे परतला तो मसाला. हे बघा, छान परतणं चाललंय, कारण खूप तिखट जाळ बनवता येत नाही. आता साईडला चालू आहे भजीचं पीठ भिजवणं. पीठ भिजवणं, त्याच्यामध्ये छान कांदा वगैरे घातलेला आहे आणि भजीचं पीठ भिजवून ठेवणं चाललंय. एकीकडे आमटी चालू आहे, आता भजी सोडणं चालू आहे. म्हणजे थोड्या वेळ भिजवून ठेवलं होतं आम्ही, आता व्हिडिओमध्ये ते सलग दाखवतोय. छान छोटे छोटे नाजूक भजी गरम तेलामध्ये तळणं चाललंय. कोणीतरी आवाज दिला, त्याच्यामुळं तो घाणा जरा थोडासा एका बाजूनी लाल झाला. दुसरीकडे आमटी उकळतीये. तुम्ही बघितलीच मगाशी, खलबत्त्यात कुटलेलं वाटण टाकलं आणि त्यामुळे आज जास्त काही तर्री नाही आहे आमटीवरती, कारण असंही जास्त तर्रीवाली आमटी बनवतच नाही आपण, सगळ्यांना पोटभर खाता येते. हे बघा, कढईभर आमटी, कटाची आमटी कोणाकोणाला आवडते. आणि हे झाले भजी, मोठ्या पातेल्यात काढलेत. आमटी तयार, भजी तयार.
पुरणपोळीच्या जेवणाला बटाट्याच्या भाजीशिवाय काय चव असणार. ही बघा छान बटाटा भाजी. आणि ह्या ओलसर म्हणजे विदर्भामध्ये ओलसर पुरणाच्या पुरणपोळ्या करतात. ह्याचा रंग थोडा असा दिसतो, परंतु अशा छान सुंदर लागतात गूळ घातलेल्या पुरणपोळ्या. हे आहे होलिकासाठी नैवेद्याचं ताट. आता जाणार आहोत आम्ही होलिका दहनासाठी.
हे आहेत सगळेजण.
हे बघा, ही आमची सगळी मंडळी, सूर्योदय परिवाराच्या ह्या सगळ्या माऊली. आता ज्यांना चालता येत नाहीये त्यांना आपण लिफ्टमधून नेतोय, कारण आपल्या बिल्डिंगची लिफ्ट आत्ताच झालं सात आठ महिने झाले सुरू झाली आणि त्याचा आजी आजोबांसाठी वापर करतो.
लिफ्ट, चला लिफ्ट मधून ह्या सगळ्यांना खाली यायचंय. तुम्ही इकडून चालले का? हा ठीक आहे, हळूहळू चला.
ज्यांना चालता येते त्यांना जिन्यातून ते चाललेत, कारण इतक्या सगळ्यांना एका वेळेला कसं जायचं, मग जायला उशीर होणार, म्हणून ज्यांना शक्य ते जिन्यातून चालतायत आणि ज्यांना शक्य नाही त्यांना आम्ही लिफ्टमधून नेतोय.
त्या सगळ्यांना यायचंय लिफ्ट मधून. वर्षा वर्षा आजीला ना तयाचीला नका आणू. अच्छा अच्छा, उघडा उघडा, नाहीतर मोबाईल तरी धरा कोणीतरी.
आता वेदे काकांना सांगितलंय मदत करा, म्हणजे आपले आजोबा आहेत त्यांना,
जाते लिफ्ट, आजीला मदत कर.
ते पण पंच्याहत्तरीच्या पुढचे आहेत बरं का, पण बघा उत्साह त्यांचा.
चला सगळे हळूहळू चला. एक जण जा वरती, आज जा.
ह्यांना सगळ्या हे सगळे गेलेत लिफ्टमध्ये. आता मला पण त्यांच्यासोबत जावं लागणार आहे, कारण वेदे काका म्हटले बाकीच्यांना घेऊन मी येतो, तुम्ही चला पुढे.
ह्या सगळ्या बसल्या.
हे लिफ्टमध्ये केलं दार बंद. एका हाताने मी व्हिडिओ काढतीये आणि एका हाताने त्यांना बाहेर काढायला मदत करतीये. हे बघा एक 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 आता लिफ्टच्या बाहेर पडले आणि आता पार्किंगमधून जातोय आम्ही. ह्या सगळ्या जणी काही पुढे गेल्यात, काही पाठीमागून येत आहेत. ज्या वॉकरवर चालतात त्यांना आणखीन एकदा आणायला जावं लागणार. हे बघा हे सगळे चाललेत. हळूहळू चला, हळूहळू चला करत करत लहान मुलांना कसं ट्रिपला न्यावं लागतं तसं आहे हे आमचं काम. एक जण पुढे बघतंय, एक जण तिकडे बघतंय, असं करत करत त्यांना चला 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 हळूहळू चला करत न्यावं लागतं. एक जण जोरात भराभरा कुठेतरी पुढे जातं, मग त्या सगळ्यांचा थोडासा हे बघा मी, कारण मी दिसली पाहिजे ना, म्हणून मी थोडंसं सेल्फी व्हिडिओ काढलाय.
हे बघा सगळे येत आहेत.
आता आम्ही पोचलो होलिका दहनाच्या इथे. आपल्या बिल्डिंगमधल्या मुलांनी आणि आपल्या एका आजोबांनी मिळून ही होळी अशी छान इथे उभी केली आहे, मांडली आहे, काय जे म्हणायचं असतं ते. छान आजूबाजूला रांगोळी काढली. आपल्या एका ताईने हॅप्पी होली लिहिलंय रांगोळीमध्ये आणि छान हार वगैरे वगैरे. आपला बोर्ड कोणीतरी फाडलाय तिकडचा, तो पण मी तुम्हाला दाखवला. हे बघा हे सगळी आपली मंडळी हळूहळू हळू एक एक जण करून सगळे खाली आलेत. आता एका आजीपाशी दिले मी हार फुलांचं ताट, एका आजोबांपाशी दिले मी नैवेद्याचं ताट.
असं आता माझ्याकडं दिलं आजोबांनी पूजेचं ताट. आम्ही सगळे एका फोटोसाठी थांबलो आहे. आमची मायाताई आहे, ती फोटो काढती. आता कोणीतरी जाईल आणि तिला फोटोमध्ये पाठवेल.